लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. काटपुरे sir, Attakarne sir, Thackeray sir, Dhawal sir आणि ढोकणे सर, दीपक वानखडे, जे खरं म्हणजे मी उत्सव मूर्ती असलो तरी ते उत्साहमूर्ती आहे. मूर्तिमंत उत्साह काय असतो ते दीपक वानखडेकडे पाहून समजू शकतो. इथे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ लोक मान्यवर बसलेले आहेत. मी वयाने पण लहानच आहे, तसा दिसायलाही लहानच आहे, पण आता साहित्य क्षेत्रात मी थोडी भरारी घेतलेली आहे. भरपूर लिहित असतो आणि पाहता पाहता बत्तीस पुस्तकं झाले. मला खूप छान वाटतं आहे आणि मला त्याच्यामुळे अशा प्रकारच्या कार्यक्रमात बोलवलं तर मी आवर्जून आलो. आणि KATOL मी आतापर्यंत कधीच आलो नव्हतो, या निमित्ताने येणं झालं आणि आता एकाच व्हिजिटमध्ये हे गाव आपलंच वाटायला लागलं. आतापर्यंत कोणीच ओळखीचे नव्हते, आता इतके लोक इथे ओळखीचे आहेत असं मला आता वाटायला लागलं. ही खरंच खूप छान भावना आहे. आणि खरं तर की कोणीच जेव्हा ओळखीचं नसतं समोरची व्यक्ती, तेव्हा जे दोन मा माणसांचं एकमेकाशी नातं असतं ना, तेच सगळ्यात सुंदर नातं, त्यात संस्कार असतात. कोणीतरी मित्र आहे, कोणीतरी फायद्याचा आहे, कोणी बॉस आहे म्हणून आपण त्याच्यात नातलग आहे म्हणून चांगला वागण्यापेक्षा काही त्यांच्याशी एकमेकांचा संबंध नाही, त्या दोन व्यक्ती एकमेकांशी कशा वागतात याच्यावरती सगळं अवलंबून आहे. ते आणि तसं हे क्षेत्र, साहित्य क्षेत्र माझ्यासाठी थोडंसं वेगळं आहे, नवीन आहे. पण जसं की आता काहींनी म्हटलं की लहानपणी आमची पिढी किंवा जे काही त्या काळातले लोक खूप वाचत होते, त्यांनी बरेच पुस्तकाचे नाव घेतले. लहानपणी तर म्हणजे टी व्ही नसल्यामुळे वाचन ही एक हेच करमणुकीचं साधन होतं खेळण्याच्या व्यतिरिक्त. आणि जसं उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्या की दुपारी तर खेळता येत नाही बाहेर, मग काय तर पुस्तकं वाचायची. तर किशोर, चांदोबा, चंपक, मुलांचे मासिक, त्या काळातल्या लोकांना हे नावं आठवतील. याचा अक्षरशः फडशा पाडला आहे आणि त्याचा फायदा काय झाला तो आता कळतो. कुठेतरी भाषा आपली समृद्ध होते, शब्दसंग्रह वाढतो, व्यक्त करणं सोपं होतं आणि जर का पुढे लिहायची आवड निर्माण झाली तर आधी वाचलं असेल तोच व्यक्ती लिहू शकतो साधारणपणे, असं मला म्हणावंसं वाटतं. तर भरपूर वाचन केलेलं आहे, त्याच्यामुळे पुस्तक लिहिण्यात खूप फायदा होतो आहे. आतापर्यंत मी बऱ्याच विषयांवरचे पुस्तकं लिहिले आहेत, कविता लिहिल्या आहेत, फक्त कविताच लिहिल्या आहेत, गद्य अजून मी काही लिहायला सुरुवात केली नाही आहे. तर त्याच्यामध्ये मैत्री, प्रेम, काही निसर्ग, काही इतर अवांतर विशेष खूप आहेत, पण भक्ती विषय थोडा अजून फारसा मी टच केला नव्हता. मला वाटतं त्याचा संदेश देण्यासाठी आज त्यांनी इथे बोलवलेलं आहे आणि देवाचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे त्या विषयावर पण काहीतरी लिहिल्या जाईल माझ्या हातून, तर मला अत्यंत आनंद होईल.
आणि इथे जे मोठमोठे लोक मान्यवर बसले आहेत, खरं म्हणजे ते सगळ्या प्रकारे सत्कार करण्यायोग्य असे लोक आहेत आणि त्यांचा झाला असेल, अनेक कार्यक्रमात त्यांचा सत्कार झाला असेल. आज निमित्त मात्र मी इथे सत्कार घ्यायसाठी आलेलो आहे. जसं यांनी सांगितलं, सैनिक आणि पोलीस, तर खरोखर म्हणजे हे व्यक्त करायची संधी कमीदा मिळते, कारण आपल्या डे टू डे कॉन्टॅक्टमध्ये फारसं सैन्यात असलेले कोण येत नाही ना, पोलीसवाले फारसे येत नाही. त्याच्यामुळे त्यांना जे आपल्याला धन्यवाद द्यायचे असतात, कृतज्ञता व्यक्त करायची असते, ती करायची संधी मनात मिळत नाही, म्हणजे मिळत नाही. मनात भावना असतेच, तर ही अनायासे संधी मिळाली आहे. तर आम्ही सर्व लोक सैनिकांबद्दल आणि अर्थात पोलिसांबद्दलही अत्यंत कृतज्ञ आहोत आणि स्वतःचा जीव धोक्यात घालून देशाचं रक्षण करण्यासाठी, नागरिकांचं रक्षण करण्यासाठी जे कायम काम करतात त्यांना किती धन्यवाद द्यावे तितके कमी आहे. सैनिक जे आहे आणि संत जे आहेत यांचा पण त्यांनी खूप छान संबंध जोडला. तर मी असं म्हणेन की सैनिक हे दुश्मनांपासून रक्षण करतात आणि संत हे दुःखांपासून रक्षण करतात. सैनिक हे आपला देश टिकवून ठेवतात आणि संत हे आपला देव टिकवून ठेवतात. त्यामुळे हे जे कनेक्शन यांनी मांडलं आहे अतिशय सुंदर आहे आणि आता मलाही लक्षात राहील. तर आता खूप बोलायचा प्रसंग येतो तेव्हा खूप बोलण्यापेक्षा जर का मी कवी आहे तर कवितेतनंच बोललं पाहिजे असा दृष्टीने मी काही कविता एक लिहिलेली आहे, ती वाचा. दोन तीन कविता आहेत, मी चांगल्या आहेत, मजेदार आहेत. आणि जसं यांनी सांगितलं, माझे बरेचसे पुस्तकं मी ते आणले आहेत, ते तुम्ही कृपा करून घेऊन जा आणि वेळात वेळ काढून वाचा. आणि यांच्यामार्फत म्हणजे माझा नंबरही त्याच्यामध्ये आहे छापलेला, तुम्ही मलाही फोन करून सांगू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेज टाकू शकता किंवा यांच्यामार्फत पण मला कळवू शकता की कसं वाटलं. तर एक कविता आहे जिचं शीर्षक आहे कविताच माझ्या बोलतील. बोलणार नाही फारसा मी, कविताच माझ्या बोलतील, म्हणायचे आहे काय मजला त्याच तुम्हाला सांगतील. अनोळखी जरी मी तुम्हाला परिचित परित्या वाटतील, तुमच्याच मनातले भाव काही काव्यात तुम्हाला भेटतील. विषय घेऊन विविध ही त्या रूपात नवनव्या शोभतील, सौंदर्य दृष्टी पडता तुमची सुंदरशा त्या भासतील. भावनांच्या अभिव्यक्ती या निश्चित तुम्हाला भावतील, तुमच्यामधल्या कवीस सुद्धा कविता लिहाया लावतील. आपण वाचतो पण लिहायच्या भानगडीत सहसा कोणी पडत नाही, पण लिहायला सुरुवात केली तर दोन चार वर्षात तुम्ही कवी किंवा लेखक होऊ शकाल, काही मोठी गोष्ट नाही आहे. विषय पण होतो बरेचदा, कारण एक तर काय झालं की जो तो उठसूट कविता करतो त्याच्यामध्ये काही तेवढ्या तर चांगल्याही नसतात ही, कदाचित माझ्याबद्दल असं कोणी म्हणू शकतं, तो मला जज करण्याचा अधिकार तुमचा आहे, माझा नाही आहे. पण खूप जास्ती झाल्यामुळे त्याची थोडंसं लोक त्याची गंमत करतात. तर कवी किती मोठा आहे, म्हणजे मी नाही पण कवी म्हणून कवी किती मोठे असतात हे सांगण्यासाठी ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे कवीश्वर. शब्दसृष्टीचे ईश्वर आम्ही, कोण आम्हाला कवी लेखतो, माहीत नाही का त्या मूर्खाला, पाहीन रवी ते आम्ही देखतो. सरस्वतीचे आम्ही उपासक, तिच्या कृपेने कार्य करतो, घेऊन तिचाच आशिष आम्ही रचना कवितांची करतो. विश्वकर्मा नसू आम्ही, तरी निर्मिती आम्ही करतो, कल्पनेतच का असेना स्वर्ग आम्ही रोज निर्मितो. कवी हा पुष्कळदा म्हणजे आपली टिपिकल कवीची इमेज आहे तर गरीब आहे बा, एक फाटकी पिशवी घेऊन फिरतोय दोन चार पुस्तकं घेऊन, तर तो म्हणजे अत्यंत फेल झालेला आयुष्यात असा व्यक्ती आपण त्याकडे पाहतो कधी कधी, पण तो आपल्या वेगळ्या श्रीमंतीचा आनंद घेत असतो. उपहास करतील कविवर्यांचा, इतके असतील मूढ जे, वृक्षतेच्या नरकात सडतील, जन्मभर अभागी जीवते. असं खूप जरा स्ट्रॉंग शब्दात म्हटलेलं आहे, बाकी मला असं काही म्हणायचं नाही आहे. ज्या आवडीचा प्रश्न आहे, काहींना आवड असते काहींना नसते, लोक वेगवेगळ्या कार्यात व्यस्त असतात, त्यामुळे जोपर्यंत आवड निर्माण होत नाही तोपर्यंत वाट पाहायला काहीच हरकत नाही. वाटले पहिले मलाही हरवलो कवितांत मी, कळले नंतर मला स्वतःला सापडलो कवितांत मी. कविता लिहिणं म्हणजे वेळ वाया घालवणे, काहीतरी म्हणजे सगळ्या दृष्टीने त्याच्याकडे असंच पाहिलं जातं की हा काहीतरी वेडेपणा करतोय, एवढं दुसरं काही काम केलं असतं चार पैसे तरी कमवले असते किंवा काही नवीन काहीतरी केलं असतं. तर कवितेमध्ये हरवलोही आणि सापडलोही हे त्याच्यात व्यक्त केलेलं आहे. जुळले एक अतूट नाते, नादावलो कविता तुम्ही, दुःख सारे दूर जाहले, सुखावलो कविता तुम्ही. ध्यास लागला एक असा की झपाटलो कवितांत मी, उतरले भार डोक्यावरचे, भारावलो कवितांत मी. शेवटचं कडवं आहे. अभिन्न झालो आम्ही आता, अभिन्न झालो आम्ही आता, मिसळलो कवितांत मी, करू न शकाल मला वेगळे, विरघळलो कवितांत मी. अशी कविता आहे.
अजून एक कविता नसतील तर, आता खरं म्हणजे जगातल्या सगळ्या कवींनी आजच्या आजपासून कविता लिहिणं बंद केलं तरी काही जग कोणी दुःख करणार नाही, हे मला माहीत आहे. कवी अव्यक्त भाव शब्दात मांडून तुमच्या मनाला कोण सांगेल? कविता जर का नसतील तर व्यक्त व्हायला कोण शिकवेल? रूप स्वरूप ते घेऊन सुंदर तुमच्या मनास कोण रिझवेल? कविता जर का नसतील तर आस्वाद घ्यायला कोण शिकवेल? पिंजऱ्यामधली बंद पाखरे आकाशामध्ये कोण उडवेल? कविता जर का नसतील तर विहार करायला कोण शिकवेल? शरीराच्या त्या अवयवाला हृदय म्हणून कोण ओळखेल? कविता जर का नसतील तर प्रेम करायला कोण शिकवेल? भाषांचे समृद्ध खजिने द्वार त्यांचे कोण उघडेल? कविता जर का नसतील तर सुंदर भाषा कोण शिकवेल? विखुरलेल्या जनसमूहाला मानव म्हणून कोण जोडेल? कविता जर का नसतील तर मैत्रीचे नाते कोण शिकवेल? सृष्टीचे हे रूप मनोहर मनचक्षूंना कोण दाखवेल? कविता जर का नसतील तर जीवन अर्थ कोण शिकवेल?